एका लहानशा शहरातून सुरू झालेला प्रवास, एका छोट्याशा मुलीच्या हातात बड्या मोठ्यांच्या गेमवर मात करणारा डाव आणि अखेर बुद्धिबळाच्या जगात गाजवलेलं भारताचं नाव, आणि तेही एका एकोणावीस वर्षाच्या मुलीने. आणि त्या मुलीचं नाव Divya Deshmukh. हो, हीच ती दिव्या जिला सुरुवातीला रॅकेट सांभाळता येत नव्हतं, पण आज तिने अख्खं जग सांभाळून ठेवलंय आपल्या बुद्धिबळाच्या चालींमध्ये. ही गोष्ट आहे एका चिमुकल्या स्वप्नाची, जिचं रूपांतर आज विश्वविजयी सत्य झालंय. वर्ष दोन हजार पाच, नऊ डिसेंबर, नागपूरमध्ये डॉक्टर जितेंद्र आणि नम्रता देशमुख यांच्या घरी एका छोट्याशा मुलीचा जन्म झाला. भवन सिव्हिल लाईन्स शाळेत शिकणारी ही मुलगी कधीच कल्पना केली नसेल की ती एक दिवस जगभरात भारताचं नाव रोशन करेल. पण आयुष्य काही वेगळंच प्लॅन करत होतं. वय होतं फक्त पाच वर्ष. तिची मोठी बहीण बॅडमिंटन खेळायला जायची. छोटी दिव्या ही बहिणीच्या मागे लागायची, मलाही खेळायचं म्हणून. पण त्या नन्हाशा हातांसाठी बॅडमिंटनचा रॅकेट फार मोठा होता. तिच्या छोट्या हातांनी तो सांभाळता येत नसे. आणि मग एक निर्णय जो तिचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणारं होतं. आई वडिलांनी तिला जवळच्या बुद्धिबळ अकॅडमीत दाखल केलं, पण हे इतकं सोपं नव्हतं. तिच्या आईच्या शब्दात सांगायचं तर दिव्याला सवय लावणं हे काही सोपं काम नव्हतं. बुद्धिबळ म्हणजे शांतता, एकाग्रता, मनाची शिस्त. पाच वर्षांच्या मुलीसाठी हे सांभाळणं अशक्य वाटत होतं. खूप प्रोत्साहित करावं लागलं, पण तिला हळूहळू त्या काळ्या पांढऱ्या चौकोनाच्या जगात एक वेगळीच जादू दिसायला लागली. आणि पाहता पाहता त्या कोवळ्या डोळ्यांनी काळ्या पांढऱ्या पट्टावर चालणाऱ्या पाद्यांमध्ये एक वेगळी शक्ती पाहिली. दिव्यामध्ये काहीतरी वेगळं होतं, काहीतरी दैव होतं. आणि मग दोन हजार बारामध्ये अवघ्या सात वर्षांची दिव्या, तिनं आपलं पहिलं राष्ट्रीय जेतेपद जिंकलं अंडर सेवन चॅम्पियनशिपमध्ये. एका छोट्याशा मुलीनं दाखवून दिलं की प्रतिभेचा वय नसतो, पण हे फक्त सुरुवात होती एका मोठ्या तुफानाची. आणि मग एका मागोमाग एक कीर्तिमान होत गेले. दोन हजार तेरामध्ये महिला फिडे मास्टर अवघ्या आठ वर्षात, दोन हजार चौदामध्ये दक्षिण आफ्रिकेत under ten world youth title, दोन हजार सतरा ब्राझीलमध्ये under twelve world youth title. कल्पना करा, एका नागपूरच्या मुलीनं ब्राझील आणि दक्षिण आफ्रिकेत जगाच्या सर्वोत्कृष्ट खेळाडूंना हरवून विश्वविजेता म्हणून परत येत होती. दोन हजार अठरा महिला आंतरराष्ट्रीय मास्टर, दोन हजार एकवीस महिला ग्रँड मास्टर, आणि हे पहा, ती झाली विदर्भातील पहिली महिला ग्रँड मास्टर, भारताची बावीसवी. सोळा वर्षाच्या वयात असे कीर्तिमान हे कसं शक्य होतं? दोन हजार तेवीस इंटरनॅशनल मास्टर, याच वर्षी दिव्या बनली जगातली सर्वोत्कृष्ट महिला ज्युनियर खेळाडू. रेटिंग होती दोन हजार चारशे बहात्तर. आणि मग आले एशिया महिला बुद्धिबळ अजिंक्यपद दोन हजार तेवीस, अल्माटी येथे संपूर्ण आशियाच्या सर्वोत्कृष्ट खेळाडूंना हरवून दिव्यानं मिळवला आशियाई चॅम्पियनचा मुकुट.
मग खऱ्या आव्हानाची सुरुवात आता होणार होती. आता येतो दोन हजार चोवीस, एक जादुई वर्ष. बुडापेस्ट येथे झालेल्या पंचेचाळीसव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये दिव्यानं भारताला सुवर्ण पदक मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. ऑलिम्पियाडमधील महिलांच्या स्पर्धेत सर्व अकरा डाव खेळणारी ही एकमेव भारतीय होती. आणि मग World Junior Girls Under Twenty Championship, अकरापैकी दहा गुण आणि तिने तिथे तिची अविश्वसनीय कामगिरी दाखवली. दिव्या आता जगातली नंबर एक अंडर ट्वेंटी महिला खेळाडू बनली होती. पण या सगळ्या यशाच्या मागे एक वेदनादायक कहाणी देखील होती. यशाचा हा मार्ग इतका सोपा नव्हता. नेदरलँडमधील टाटा स्टील मास्टर एक मोठी आंतरराष्ट्रीय स्पर्धा, जगभरातील सर्वोत्कृष्ट खेळाडू. दिव्यानं तिथे अविश्वसनीय खेळ दाखवला, पण जे तिला अनुभवावं लागलं ते ऐकून तुमचं रक्त खवळून जाईल. तिने इंस्टाग्रामवर एक पोस्ट लिहिली होती, जी नंतर डिलीट केली गेली. तिच्या शब्दात तिने लिहिलं, प्रेक्षक पुरुष खेळाडूंच्या खेळावर लक्ष ठेवतात, त्यांच्या डावांवर चर्चा करतात, पण महिला खेळाडू खेळत असताना मी कशी दिसते, कपडे कोणते घातले आहेत, केस बांधले आहेत का, याची चर्चा सुरू होती. माझी बुद्धिबळातील कामगिरी कोणाला पाहायची नव्हती. फक्त माझं शरीर, माझे कपडे, माझे केस यावरच सगळ्यांचं लक्ष होतं. मुलाखत देताना देखील लोक माझ्या खेळाबद्दल न विचारता माझ्या दिसण्याबद्दल प्रश्न विचारत होते. कल्पना करा, एवढी प्रतिभा असलेली मुलगी ज्यानं आपल्या देशाचं नाव जगभर पोहोचवलं आणि समाज तिला फक्त एक ऑब्जेक्ट म्हणून पाहत होतं. तरीही दिव्यानं हार मानली नाही. तिनं ती पोस्ट डिलीट केली आणि आपला खेळ बोलू दिला. आणि मग आला इतिहासातील तो दिवस, एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. जॉर्जियामधील बाटुमी शहरात फिडे महिला बुद्धिबळ विश्व विश्वचषकाची अंतिम लढत. Divya Deshmukh विरुद्ध कोनेरू हम्पी, दोन्ही भारतीय. पहिल्या वेळी असं होत होतं की विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात दोन भारतीय महिलांमध्ये होत होता. पण कोनेरू हम्पी हे कोण? तिनं दोन हजार दोन मध्ये आपला पहिला जी एम नॉर्म मिळवला होता, जेव्हा दिव्या अजून जन्मालाही आली नव्हती. एक दिग्गज खेळाडू, अनुभवी, प्रतिष्ठित. दुसरीकडे एकोणावीस वर्षांची दिव्या, तरुण, उत्साहित आणि निर्भय. सेमीफायनलमध्ये दिव्यानं चीनची माजी वर्ल्ड चॅम्पियन झोंगेई टॅनला हरवलं होतं. झोंगेई टॅन जी कधी जगातली सर्वोत्कृष्ट खेळाडू होती, तिला हरवणं म्हणजे अविश्वसनीय होतं. आणि आता होतं फायनल. पहिला गेम, दोन्ही खेळाडूंनी एक एक गुण मिळवले. सामना अजूनही ओपन होता. दुसरा गेम चालू झाला. निर्णायक क्षण होता. दिव्यानं पांढऱ्या मोहरांनी खेळणं होतं. दबाव प्रचंड होता. संपूर्ण देशाची नजर तिच्यावर होती. पण दिव्या, जिनं बालपणात रॅकेट सांभाळू शकत नसताना आज जगाचे सर्वोत्कृष्ट दिमाग सांभाळले होते. आणि मग काय, इतिहास रचला गेला. Divya Deshmukh फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीस. एकोणावीस वर्षांची मुलगी नागपुरातून निघून जगाच्या शिखरावर पोहोचली.
पहिली भारतीय महिला जिनं हा मुकुट जिंकला. कल्पना करा त्या क्षणाची, दिव्याच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू, आई वडिलांचा अभिमान, संपूर्ण भारताचा जयघोष होता. एकोणावीस वर्षांची मुलगी जिनं आपल्या आई वडिलांना आणि संपूर्ण भारताला गर्विष्ठ केलं. नागपूरमधील डॉक्टरांची मुलगी आज जगाची चॅम्पियन बनली. पण हे फक्त जेतेपद नाही, हे सर्व मुलींसाठी संदेश होता. Divya Deshmukhच्या या अविश्वसनीय यशोगाथेबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा viral charcha.